हातच्या कंकणाला आरसा कशाला? म्हणजेच स्पष्ट असलेल्या गोष्टीला पुरावा नको. हत्ती गेला शेपूट राहिले. कामाचा बहुतेक भाग पूर्ण झाला आणि अल्पसाच व्हायचा राहिला. वासरात लंगडी गाय शहाणी. म्हणजे मूर्ख माणसात थोडेसे ज्ञान असणाराही शहाणा ठरतो. वरातीमागून घोडे. अर्थ, एखादी गोष्ट होऊन गेल्यावर मागाहून त्यासंबंधीची साधने जुळवणे व्यर्थ असते. लहान तोंडी मोठा घास. आपल्या योग्यतेस न शोभेल असे वर्तन करणे. यथा राजा तथा प्रजा. मुख्य माणसाच्या आचारविचारांप्रमाणेच त्याच्या अखत्यारीतील इतर माणसांचे आचारविचार असतात. मुलाचे पाय पाळण्यात दिसतात. लहान वयातच व्यक्तीच्या मोठेपणाच्या गुणदोषांचे दर्शन होते. बुडत्याला काठीचा आधार. घोर संकटाच्या प्रसंगी मिळालेली थोडीशी मदत देखील महत्त्वाची वाटते. बळी तो कानपिळी. बलवान मनुष्य इतरांवर सत्ता गाजवतो. पुढच्यास ठेच मागचा शहाणा. दुसऱ्याचा अनुभव पाहून त्यावरून काही बोध घेणे व सावधपणे वागणे. पालथ्या घड्यावर पाणी. केलेला उपदेश निष्फळ ठरणे. नाकापेक्षा मोती जड. मालकापेक्षा नोकराची मिजास जास्त. पळसाला पाने तीनच. सर्वत्र सारखीच परिस्थिती असणे. याच अर्थाची दुसरी म्हण घरोघरी मातीच्या चुली. एखाद्या बाबतीत सामान्यतः सर्वत्र सारखीच परिस्थिती असणे. नाव मोठं लक्षण खोटं. बाहेरचा भपका मोठा असणे पण कृतीच्या नावाने मात्र शून्य असणे. नाचता येईना अंगण वाकडे. आपल्याला एखादं काम करता येत नसेल तेव्हा आपला कमीपणा झाकण्याकरता दुसऱ्या गोष्टीमध्ये दोष दाखवणे. दुरून डोंगर साजरे. कोणतीही गोष्ट लांबून चांगली दिसते, परंतु जवळ गेल्यानंतर तिचे खरे रूप आपल्याला कळते. दिव्याखाली अंधार. मोठ्या माणसाच्या ठिकाणी देखील काही दोष असतातच.
दगडावरची रेघ खात्रीची गोष्ट असणे. थेंबे थेंबे तळे साचे. दिसण्यास क्षुल्लक वाटणाऱ्या वस्तूंचा हळूहळू संग्रह केला तर कालांतराने वस्तूंचा मोठा संचय होतो. झाकली मूठ सव्वा लाखाची. जी गोष्ट गुप्त ठेवायची ती गुप्तच ठेवावी. चोरावर मोर. एखाद्या गोष्टीच्या बाबतीत दुसऱ्यावर मात करणे. चोराच्या मनात चांदणे. वाईट कृत्य करणाऱ्याला आपले कृत्य उघडकीला येईल की काय याची नेहमी भीती वाटणे. चार दिवस सासूचे चार दिवस सुनेचे. प्रत्येकाला केव्हातरी परिस्थिती अनुकूल होतेच. गोगलगाय अन पोटात पाय. बाहेरून गरीब दिसणारी पण मनात कपट असणारी व्यक्ती. गरज सरो वैद्य मरो. एखाद्या माणसाची आपल्याला गरज असेपर्यंत त्याच्याशी संबंध ठेवणे आणि गरज संपली की त्याला ओळखही न दाखवणे. काखेत कळसा गावाला वळसा. जवळच असलेली वस्तू शोधण्यासाठी दूर जाणे. एक ना धड भाराभार चिंध्या. कोणतेही एक काम पूर्ण न करता अनेक कामे एकामागून एक करायला घेणे. उथळ पाण्याला खळखळाट फार. अंगी थोडासा गुण असणारा माणूस जास्त बढाई मारतो. आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे. अपेक्षेपेक्षा जास्त फायदा होणे. उचलली जीभ लावली टाळूला. विचार न करता बोलणे. इकडे आड तिकडे विहीर. दोन्ही बाजूंनी सारखीच अडचणीची परिस्थिती निर्माण होणे. आयत्या बिळावर नागोबा. एखाद्याने स्वतःकरता केलेल्या गोष्टीचा दुसऱ्याने आयता फायदा घेण्याची वृत्ती असणे. आपलेच दात आपलेच ओठ. आपल्याच माणसाने चूक केल्यामुळे अडचणीची स्थिती निर्माण होणे. अडला हरी गाढवाचे पाय धरी. सज्जन माणसाला देखील अडचणीच्या वेळी मूर्ख माणसाला विनवणी करावी लागते. अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. जो मनुष्य फार शहाणपणा करायला जातो त्याचं काम मुळीच होत नाही.
अति तेथे माती. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा नुकसानकारकच ठरतो. पी हळद नि हो गोरी. कोणत्याही बाबतीत उतावळेपणा करणे. आईची माया अन पोर जाईल वाया. अर्थ अतिलाड केले तर मुले बिघडतात. आलिया भोगासी असावे सादर. अर्थ तक्रार न करता आलेली परिस्थिती स्वीकारणे. आवळा देऊन कोहळा काढणे. अर्थ आपला स्वार्थ साधण्यासाठी एखाद्या व्यक्तीला लहान वस्तू देऊन मोठी वस्तू मिळवणे. इन मिन साडेतीन. अर्थ एखाद्या कारणासाठी अगदी कमीत कमी लोक हजर असणे. एकाच माळेचे मणी. अर्थ सगळी माणसे सारख्याच स्वभावाची असणे. करावे तसे भरावे. या म्हणीचा अर्थ जशी कृती केली असेल, ती चांगली असो की वाईट, त्याप्रमाणे चांगलं किंवा वाईट फळ मिळतं. ऐकावे जनाचे करावे मनाचे. अर्थ इतरांचे म्हणणे ऐकून घ्यावे व आपल्याला योग्य वाटेल तेच करावे. अंथरूण पाहून पाय पसरावे. अर्थ आपली ऐपत पाहून वागावे. आपला हात जगन्नाथ. अर्थ आपली प्रगती आपल्या कर्तृत्वावरच अवलंबून असते. छडी लागे छमछम vidya येई घमघम. कठीण परिश्रम केल्याने यश मिळते. जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. अर्थ माणसाचा मूळ स्वभाव आयुष्यात कधीच बदलत नाही. चोराच्या उलट्या बोंबा. अर्थ स्वतः गुन्हा करून दोष मात्र दुसऱ्याला देणे.